जागतिक विणकर दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने सोलापुरातील विणकर बागेतील माग व विणकर या पूर्णाकृती पुतळ्यास कामगार सेनेचे अध्यक्ष व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सदर प्रसंगी रेखाताई आडकी, विठ्ठल कुराडकर, सलीम शेख, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. विणकर दिनानिमित्त कामगार सेनेच्या वतीने माग व विणकर या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करताना विष्णू कारमपुरी महाराज, रेखाताई आडकी, विठ्ठल कुराडकर आदी पदाधिकारी दिसत आहेत. सोलापूर शहर प्रतिनिधी मोसिन अतार.
आज विणकर दिनानिमित्त सर्व विणकर बांधवांना, विणकर बंधू भगिनींना माझा साष्टांग नमस्कार. मार्कंडे कुलवंशज भृगुर महर्षी, भावना ऋषी, मृकंड महर्षी या मार्कंडे कुलवंशाच्या माध्यमातून विणकर समाज संपूर्ण मानवजातीला वस्त्र पुरवण्याचं काम केलेलं आहे. अशा या महान विणकर समाज बांधवांना, विणकर बंधू भगिनींना परत एकदा माझ्या कोटी कोटी प्रणाम, हार्दिक शुभेच्छा. जय मार्कंडे, जय विणकर.